सिंधु जिल्ह्याचा विकास करतो म्हणून सांगणारे पालकमंत्री जिल्ह्यात विकासाचा भट्ट्याबोळ करून ठेवलेला आहे आज जास्लेल्या बांधणी बांधकाम विभागाकडे दोन्ही कार्यकारी व्यंती प्रभारीवरती आहे जो असलेली आपल्या जिल्ह्यामध्ये अधीक्षक अभियंता कार्यालय मंजूर झाल्यानंतर नवीन अधीक्षक अभियंता येणार ऑर्डर झाली त्या अधीक्षक अभियंत्यांनी पाठ पुरवली असलेल्या पाडबंधारे विभागामध्ये एकेका कार्यकारीकडे तीन तीन विभागाचे कार्य कार्यभार दिलेले आहेत आज तशाच प्रकारचे पोलिस विभागामध्ये पण डीवायस पी आणि अन्य अन्य अन्दे पोलिस रिक्त पदं आहेत ही पदं मिळवण्याचं काम खऱ्या अर्थाने पालकमंत्र्याचं आहे तर पालकमंत्री याने दुर्लक्ष करून जनतेला फसवण्यासाठी काही ना काही प्रेस घेऊन जनतेला फसवण्याचं सांगत आहेत आज किमान कौशल्याच्या अंतर्गत वाढवण बंदरला तयार करण्याकरता कार्यक्रम कर्मचारी तयार करण्याकरता पॉलिटेक्निक किंवा अन्य आय टी आयमध्ये कोर्सेस चालू करणार पण आय टी आयमध्ये आधी शिक्षक किती आहेत पॉलिटेक्निक कि पॉलिटेक्निकमध्ये शिक्षक किती आहेत याचा आढावा कधी घेतलेला नाही त्यामुळे आज परवा पण जे आतल्या खासदारांनी खड्ड्यांच्या बाबतीत किंवा रस्ते रस्त्यांच्या बाबतीत बैठका घेतल्या अधिकाऱ्यांची तो फक्त फारच केला कोणत्याही अधिकाऱ्याकडे असलेला जे अधिक प्रमुख अधिकारी नसताना त्या अधिकाऱ्यांकडे दाखवून पेहे माझ्या मागल्या हो, होत आहे त्यामुळे कोणताही विकास खासदारांकडून केला जात जा नाही आहे आणि असलेल्या पालकमंत्र्यांकडून केला जात नाही कारण हा विकासाच्या बाबतीत शिंदे गटाचे असलेले त्यांचे बंधू त्यांनी सभागृहात बोलून दाखवलेला आहे आज या जिल्ह्यातले सर्वच गोष्टी आज या ठिकाणी दुर्लक्ष झाल्या आहे आज किल्ल्याच्या असलेल्या पुतळ्याबाबत आज पुतळा तयार करा शंभर कोटीचा पण लोकांना बघायला के बंद केला आहे त्याचबरोबर त्या बाजूला शिवसृष्टी करत पण शिवसृष्टी करत असताना त्यांच्याच पक्षाचे तत्कालीन आमदार प्रमोद जठर यांनी या असलेले शिवस्मारक जे अरबी समुद्रात होत आहे त्यापेक्षा सिंदूर किल्ल्यावरती ते स्मारक बनवावं म्हणून पत्रकं काढून मागणी केली होती त्याचप्रमाणे शिवसृष्टी तिथे करण्यापेक्षा सिंदूर किल्ली जिल किल्ल्याची जो युनेस्कोमध्ये सिंदूर किल्ला आता आलेला आहे त्या किल्ल्याची डागडुजी करावी किल्ला व्यवस्थित करावा त्याची सुशोभीकरण करावं आणि त्याच्याकडे असलेलं आकर्षण निर्माण करावं तरच खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला आणि शिवाजी महाराजांचे असलेले तसे त्या किल्ल्याचं जतन केल्यानंतर ती शिवसृष्टी उभी राहील त्याला खऱ्या अर्थाने महत्त्व येईल ही तुम्ही नवीन निर्माण करणारी शिवसृष्टी ही पैसे खाण्यासाठी आणि पैसे मिळवण्यासाठी आणि परत त्याच्यामध्ये अशा प्रकारचा भ्रष्टाचार कर, करण्यासाठी ही शिवसृष्टी आण आणण्याचं काम चाललेलं असेल तर त्याला आमचा विरोध आहे पण त्यापेक्षा त्यांनी किल्ल्यावरती सिंधुदुर्ग किल्ला जो आज पर्यटक जास्त येतात त्यांच्यासाठी काहीतरी करावं हो। यापेक्षा पालकमंत्री आणि खासदार हे निवडून जरी आणले असले तर जिल्ह्याच्या जनतेला प्रत्येक वर्षाप्रमाणे ह्याही वर्षी गणपती खड्ड्यातूनच आणावे लागतील अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे दरवर्षी अतिवृष्टी होते दरवर्षी खड्ड्या खड्डे पडतात पण रस्ते काय कधी सुधरले जातात नाही एका चिऱ्याच्या कुपेरी खड्डे भरले जातील पण ते खड्डे तसेच राहतील आज या हायवेचा ब्रिज पण प्रत्येक वर्षी बीजे ब्रिजला बघा जातात आणि असलेल्या राष्ट्रीय महामार्गावरती खड्डे पडले जातात पण तो ब्रिज त्यावेळी तत्कालीन जट आमदार जटार आणि हे पालकमंत्री वायब्री वायब्रिज करणार होते त्याचं काय झालं हे आता जनता प्रश्न विचारत आहे त्यामुळे दिलेले विरोधी पक्षात असताना दिलेल्या घोषणा आता सत्य झाल्यानंतर पूर्ण करतील असं वाटत होतं पण त्यांच्याकडून काय होणार नाही सरकारने सरकारचा असं भट्ट्याबोल चाललेला आहे त्यातले पालकमंत्री पण तसाच भट्ट्याबोल करत आहे समर्थ न्यूज चॅनेल युट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट